नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर श्री स्वामी समर्थ. आज आमच्यासाठी एक खास दिवस आहे बरं का. तर आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आमच्या लग्नाला आज 19 वर्ष पूर्ण झाली आणि तोच वाढदिवस तोच आम्ही साजरा करायसाठी आम्ही आलो आहोत कोचीच्या लुलू मॉलमध्ये. सध्या आम्ही लुलू मॉलमध्ये आहोत, जे कोचीमध्ये एक भव्य आणि लोकप्रिय मॉल आहे. म्हणजे शॉपिंगसाठी नाही बरं का, तर आम्ही इथं आलो आहोत फक्त डिनरसाठी. पण इथे शॉपिंगसाठी पण खूप मोठे मोठे ब्रँड्स आहेत आणि मस्त ॲम्बियन्स आहे. खूप काही एक्सप्लोर करायला मिळतं इथे. तर सध्या तर सगळ्यांनाच भूक लागली होती म्हणून आम्ही बार्बेक्यू नेशनमध्ये आलो आहोत. तर एकदम खास डिनरसाठी इथे स्टार्टर, डेझर्ट आणि बुफे स्टाईलमध्ये असतं बरं का. खूप छान एन्जॉय करत होतो आम्ही सगळेजण. इथे व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्ही पर्याय पण असतात बरं का. आम्हाला सगळ्यांना नॉनव्हेज आवडतं म्हणून आम्ही नॉनव्हेज चूज केलं होतं. तर स्टार्टर खाऊन पोरांनी एकदम मजा केली. नंतर आम्ही Anniversary celebration केलं. हे तर आमच्यासाठी सरप्राईज होतं, कारण स्टाफने आम्हाला सरप्राईज दिलं होतं. एक छोटंसं सेलिब्रेशन केलं. खूप स्वीट होतं हे सगळेजणं आणि खूप छान वाटलं, खूप एन्जॉय केला. तर आजचा हा जो दिवस होता मित्रांनो, आमच्यासाठी तरी खूप छान गेला, खूप मस्त गेला. Anniversary celebration, मस्त खाणं, थोडं शूटिंग, सगळं एकदम परफेक्ट होतं बरं का. तर तुम्हाला पण हा जर ब्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करायला, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. तर पुन्हा भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना टाटा आणि गुड बाय.